श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. MH 30 गाड्यांना टोल माफ झालाच पाहिजे. MH 30 गाड्यांना टोल माफ झालाच पाहिजे. MH 30 गाड्यांना टोल माफ झालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, बहुजन आघाडीचा. MH 30 गाड्यांना टोल, MH 30 गाड्यांना टोल. आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अंजलि आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा. आमचा रस्ता, आमचा रस्ता, आमचा रस्ता, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. MH 30 गाड्यांना टोल, MH 30 गाड्यांना टोल, MH 30 गाड्यांना टोल.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
अकोला रजिस्ट्रेशन असलेल्या गाड्यांचा टोल माफ झालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा.
MH 30 गाडीचा टोल, MH 30 गाडीचा टोल.
मीडियाचे सगळे सभापती आहे.
हम तुम्हारे साथ हैं. सुजाता आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अंजलि आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
MH 30 गाड्यांना टोल अकोला रजिस्ट्रेशन असल्या गाड्यांना टोल. वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हे तुम्ही आम्हाला म्हणजे असं सांगू राहिले की आम्ही लहान लेकरं.
आमचं एवढंच म्हणणं आहे साहेब की MH 30 गाड्यांना जो काही टोल लागून राहिला किंवा अकोला रजिस्ट्रेशन असणाऱ्या गाड्या यांचा टोल माफ झाला.
इथल्या रजिस्ट्रेशन नाही, अकोला रजिस्ट्रेशनच्या गाड्या.
अरे की तुम्ही बाहेरून नाव घेत जिल्ह्यातल्या गाड्या.
हा? इथून अकोला जास्तीत जास्त 30 किलोमीटर, 28.
तिकडलं मूर्तिजापूर तेवढं आहे. मूर्तिजापूर तालुक्या म्हणजे अकोला जिल्ह्यातले टोटली माफ झाला.
निवेदनही देतो. नाही नाही, आम्ही तुम्हाला निवेदनही देतो, काही नाही. पण त्याच्यावर तुमचं मत आम्हाला जर सांगितलं गेलं. हा, हा.
मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष. या मूर्तिजापूर तालुक्यातल्या लोकांना नेहमी आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी कामं पडतात. आपण एका दिवशी दोन दोन चकरा मारावं लागतात कधी कधी, किंवा एखादा डॉक्युमेंट आला तर तो आणण्यासाठी परत जावं लागतं. त्यामुळे आम्हाला हा आमच्या जिल्ह्यातील लोकांना किंवा या मूर्तिजापूर तालुक्यातील लोकांना हा टोल टॅक्स परवडणार नाही. त्यामुळे आपण पहिलेच एकतर आमच्या जिल्ह्याच्या बाहेर टोल टॅक्स घ्यायचा होता, एकतर तुम्ही घेतला हरकत नाही, पण आता आमच्या जिल्ह्यातील लोकांना हा टॅक्स माफ झाला पाहिजे.
आणि काय उरलं माहिती आहे का साहेब, शेतकऱ्याचा एवढा प्रॉब्लेम चालला की त्यांनी फ्लाईट एरिया ठरवलेला आहे.
जेणेकरून मूर्तिजापूर
एक तर मग नितीन गडकरी खोटे बोलून राहिले संसदेत.
तर मग ते कुठे बोलून राहिले तुम्ही त्यांनी हे म्हटलं की आधार कार्ड दाखवा आणि टोल माफ करा. ज्या जिल्ह्यातला आधार कार्ड आहे त्या म्हणजे तुम्ही जबरदस्ती टोल वसूल करू राहिले ना. साहेब एक मिनिट ऐका, आम्ही शांततेवाला आहोत, शांततेवाले आम्ही आहोत, हे पहिले ऐकून घ्या. पण आमचा संयम तुटू नका देऊ. संयम तुटला तर तुम्हाला सर्वांना भारी जाईन इथं.
मग उद्या साहेब येतील.
मग उद्या जर साहेब उतरले आंदोलनात तर विचार करा.
हा.
साहेब, तुम्ही हा जो तुमचा टोल नाका आहे हा अकोला जिल्ह्याच्या आणि अमरावती जिल्ह्याच्या बाउंड्रीवर लावा, जेणेकरून आमच्या अकोला जिल्ह्यावाल्यांना त्यांचा त्रास झाला नसता.
बाउंड्रीवर पाहिजे
कारण जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळे तिथे नेहमी येणं जाणे करावं लागते.
दुसरा
आणि तुमच्या मंत्री महोदय जे आहेत त्यांच्या
एवढं काय भाषण देता?
मला काय म्हणायचं आहे, एक मिनिट. तुमचा दुसरा टोल नाका जो आहे, एक मिनिट. हॅलो, दुसरा जो टोल नाका आहे बाळापूरच्या पुढे, दुसरा जो टोल नाका आहे बाळापूरच्या पुढे, तो बरोबर तुम्ही दोन्ही जिल्ह्याच्या बाउंड्रीवर बांधला, त्याच्याबद्दल आमचं आंदोलन आहे का? आम्ही त्याच्याबद्दल काहीच बोलणार आलो, पण तुम्ही हा इथं मधात बांधला, इथून जवळजवळ अजून 30-35 किलोमीटर मूर्तिजापूर आहे, त्याच्याही पुढे आणखी 20 किलोमीटरचा एरिया आहे अमरावतीचा, म्हणजे 50 किलोमीटर तुम्ही आतमध्ये बांधून राहिले, ही तुमची गलती आहे ना. इथे इथला टोल नाका हटवा, तिथं बांधा, आम्ही आंदोलन करणार नाही.
हा, तिथं तिकडे बांधा एक तर, म्हणजे आम्हाला या झंझटीतच काम नाही. आणि आमचे एका महिन्यात या गाड्या फ्री जाऊ द्या, नाही तर आम्ही पुन्हा इथं म्हणजे मग ते आंदोलन जे होईल ते त्याची जबाबदारी पूर्ण तुमची राहील.
आपला 15 दिवसाचा
तोडफोड होईल किंवा टोल डायरेक्ट खुले करून देण्यात म्हणजे देण्यात येईल, ती जबाबदारी सर्व तुमची राहील.
15 दिवसाचा अल्टिमेट देऊन द्या आपला.
आणि तुम्ही जो आतापर्यंत अनलिगल जे वसुली केली आहे, तुमच्याच नियमाने जे म्हणता 20 किलोमीटरच्या आतमधले ते जे अनलिगल तुम्ही वसुली केली, याचेही पैसे आम्हाला वापस लागतील. जे जे आमच्या याच्यावरून गेले, फास्टॅगमधून गेले, जे काही ज्यांनी कॅश भरले तेही पैसे वापस लागतील.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर
आगे बढ़ो.
वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये या कुरणखेड येथील टोल नाक्यावर आंदोलन छेडण्यात आलं होतं की MH 30 ज्या गाड्या असतील किंवा अकोला रजिस्ट्रेशन ज्या गाड्या असतील त्यांना टोल माफ झाला पाहिजे, यासाठी हे आज आंदोलन छेडण्यात आलं होतं. त्यांनी आज आम्ही या अधिकाऱ्यांशी चर्चा केली असताना त्यांनी सांगितलं की आम्ही दिल्लीच्या ऑफिसशी, मेन ऑफिसशी पत्रव्यवहार करून तुम्हाला एका महिन्याच्या आत कळवतो. जर आम्हाला एका महिन्याच्या आत यांनी काही कळवलं नाही तरी आम्ही मग पुढची वंचित बहुजन आघाडी याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन किंवा हा टोल नाका लोकांना MH 30 गाड्यांना फुकट उघडून देईल, एवढं आम्ही या ठिकाणी सांगतो.